आता अजून हा मे महिना सुरुवात झाली आहे. मे महिना आता संपत आला, पावसाचे जोरदार एंट्री झाली आहे. अजून पावसाळा सुरुवात व्हायची आहे, त्याच्या अगोदरच भरपूर पाऊस पडला आणि त्यामुळं ह्या गुंडेवारी भागात एवढी दयनीय अवस्था झाली आहे की नागरिकांचा खूप हाल व्हायला लागले इथं. त्यासाठी आम्ही काल आयुक्तांना निवेदन दिलं होतं की आमच्या भागाची पाहणी करा. त्या आयुक्तांना दिलेल्या निवेदनानुसार आज आयुक्त इथं येऊन गेले, भागाची पाहणी केली आणि आयुक्तांनी आम्हाला असं आश्वासन दिले की हे सगळं आता जे बघितलेली अवस्था आहे त्यांनी ती आता तात्पुरत्या स्वरूपात करून देणार आणि जर आयुक्त साहेबांनी जर त्यांनी सांगितलं तसं जर नाही केलं तर आमच्या या भागातनं तीव्र आंदोलन उभं करण्याचं आम्ही नागरिकांनी सगळ्यांनी ठरवलेलं आहे.
काय सध्या परिस्थिती आहे आता?
सध्या परिस्थिती पावसानं आता ही बघताय सगळं मागच्या बाजूला पाणी आहे, घरातनी पाणी चालू आहे, साप वगैरे असं फिरतायत आणि लहान मुलांना घरातली लोकं लहान मुलांना बाहेर सोडत नाही आहेत. अशी खूप दुरावस्था झालेली आहे या भागाची.
मी राजेंद्र लक्ष्मण कोलप, वार्ड क्रमांक 18, कोल्हापूर रोड, गंगोत्रीनगर, सांगली. मी इथे गेली 15 वर्षे ह्या वस्तीमध्ये राहायला आहे. इथल्या नागरिकांची अशी काय अवस्था आहे, ह्या गल्लीला कोण वाली आहे का नाही हेही माहीत नाही आम्हाला. कारण मी कितीही वेळा आंदोलन घेतले, इथं आंदोलन घेतले, माजी आमदार शरद पाटील सर, नितीन राजे शिंदे हेही इथं आलते. 15 वर्ष झालं मी प्रत्येक आयुक्तांना निवेदन देतोय, ते आयुक्त येतात ह्या भागाची. आत्तापर्यंत आयुक्त फक्त दोनच आले इथं, एक शुभम गुप्ता साहेब आणि हे आलेले नवीन. हे आलेले नवीन आयुक्तांचं प्रथम मी अभिनंदन करतो, ह्या भागात पाहणी केली त्यांनी, त्याबद्दल मी त्यांचा खरोखर ऋणी आहे. लक्षात घ्या, ह्या नागरिकांना कसं इथं जगायचं का मरायचं हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आम्ही घरपट्टी द्यायची, प्रत्येक कोणतीही नागरी सुविधा महापालिकेकडून पुरवली जात नाही. एक साधा मुरमाचा खडाही दिला नाही आम्हाला महापालिकेनं, औषध फवारणी नाही. हे वसंत रेसिडेन्सीवाल्यांना त्यांनी कोणत्या बेसवरती परमिशन दिलं आहे की त्यांनी ड्रेनेजचा महिला इकडं सोडलेला आहे, त्यांच्यावर प्रथम त्यांनी महापालिकेनं कारवाई केली पाहिजे अशी इथल्या नागरिकांची मागणी आहे ह्या गंगोत्री नगरमध्ये. आणि असं किती वर्ष आम्ही ह्या हलाखीमध्ये राहायचं हा प्रश्न महापालिकेचा आहे. महापालिकेनं खरोखर आमची त्यांना जरा तर जाणीव होत असेल, इथं लहान मुलं आहेत, म्हातारी माणसं आहेत, वयोवृद्ध आहेत, अचानक आम्हाला काय झालं, रात्रीचा अटॅक आला, काय झालं, ॲम्ब्युलन्ससुद्धा ह्या गल्लीमध्ये येऊ शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये आम्ही राहायचं का इथून विकून जायचं हे आता ते आयुक्त साहेबांनी ठरवावं. किंवा ह्याच्याबद्दल मी एक आता लास्ट पर्याय म्हणून मी मुख्यमंत्री साहेबांना इथले फोटो काढून एक मुख्यमंत्र्यांना आणि एक कलेक्टर साहेबांना आणि आयुक्तांना मी पाठवणार होतो आणि खरोखर मॅडमनी इथं लक्ष घातलेत स्वाती शिंदेताईंनी, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण त्या इथं आल्या आमच्या शब्दाला मान देऊन. आणि खरोखर दादांनी, सुधीर दादांनी मला हा रस्ता करून दिलेला आहे त्यांच्या फंडातनं. ह्या परिस्थितीमध्ये मी कशा परिस्थितीत येत होतो, त्या घरापासून इथंपर्यंत मी पॅन्ट काढून लहान मुलांना खांद्यावर घेऊन येत होतो. असं इथं कोल्हापूरचा रंकाळा निर्माण झालेला आहे. हा रंकाळा कधी नष्ट होणार हेच मला काय कळत नाही. का इथं पर्यटक बोलवावेत तर एक पर्यटकांचं एक भेळची गाडी लावून पर्यटकांना इथं उभे करायचं, सगळ्यांनी यायचं आणि पाहायचं की कोल्हापूरचा रंकाळा कसा दिसतोय बघा. आणि हा रंकाळा कसला आहे, ड्रेनेजचा महिला आहे हो, सगळा घाण पाणी. अशा परिस्थितीमध्ये साप आहेत, सरपटणारे प्राणी, इथं डुक्कर, अनेक प्रकारची कुत्री, मोकाट कुत्री फिरतात. अशा परिस्थितीत वयोवृद्ध लोक, माणसांनी राहायचं का इथून जायचं, हे तर आता तुम्ही ठरवावं.
सांगलीतील शामरावनगर या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमचे सर्व पदाधिकारी, विशेष करून राजू नलवडे, अमर पडळकर, शहाजी भोसले आणि आमच्या वैशालीताई पडळकर या चौघांनी काल इथल्या नागरिकांना घेऊन महापालिकेमध्ये आयुक्तांना भेटण्यासाठी आले होते. त्यांच्याबरोबर मीही गेले होते आणि आयुक्तांना या भागाची सर्व परिस्थिती आम्ही समजावून सांगितली असता आणि त्या या सगळ्यांची अशी मागणी होती की आयुक्तांनी या ठिकाणी समक्ष यावं आणि या शामरावनगरची परिस्थिती पाहावी. हा जो भाग आहे, हा शामरावनगरचा भाग हा बशीसारखा असल्यामुळे इथून पाण्याचा निचरा होत नाही. या ठिकाणी पाणी हे मुरलं जातं, त्याच ठिकाणी राहिलं जातं. तर हा भाग इतका मागासलेला पूर्वी होता, दलदल होती, परंतु आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रयत्नामुळे या ठिकाणी काही प्रमाणात रस्ते झाले, लोकांना ये जा करण्यासाठी सोय झाली. परंतु या भागामध्ये असलेले जे भूखंड आहेत की ज्या भूखंडावर आता काही बांधलं गेलेलं नाही आहे आणि त्या ठिकाणी पाणी साठलेलं आहे आणि त्यामुळं त्या पाण्याच्या साठलेल्या पाण्यामुळे आजूबाजूच्या सर्व भागामध्ये लोकांना त्रास होत आहे. आज आपण बघितलं की अनेक ठिकाणी जवळजवळ एक एक एकरचा परिसर आहे आणि त्या एक एक एकरमध्ये पाणी साठलेलं आहे. तिथून पुढं जाण्यासाठी दुसऱ्या मालकाने ते पाणी अडवलेलं आहे आणि त्यामुळे उलटं पाणी येऊन लोकांच्या घरामध्ये येत आहे. म्हणजे लोक कशा पद्धतीनं या ठिकाणी राहत आहेत याची कल्पना आपल्याला येते. या ठिकाणी अनेक ठिकाणी आम्हाला साप ठिकाण दिसले. अक्षरशः या भागामध्ये नव्याने जे इमारती बांधलेत, फ्लॅट्स बांधले, अपार्टमेंट बांधले गेलेले आहेत, त्यांना महापालिकेने परवानगी दिलीच कशी असा आमचा प्रश्न आहे. कारण का त्याचा सगळा मैला आहे, तो मैला सरळ सरळ रस्त्यावर सोडलेला आहे आणि त्या रस्त्यावर सोडलेल्या मैलामध्ये लोक ये जा करतायत. अशा परिस्थितीमध्ये लोक राहत असताना महापालिकेची काही जबाबदारी आहे की नाही, इथल्या नगरसेवकांनी याच्यासाठी पाठपुरावा करायला हवा होता. तर आज आम्ही सर्व ठिकाणी भेट दिलेली आहे. आमच्या मागणीला आयुक्त सत्यम गांधी यांनी होकार देऊन ते आज त्यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. गाडीवरून जिथं पाणी जाऊ शकत नव्हते तिथं देखील ते गेलेले आहेत. लोकांच्या मागणीनुसार त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. आज ज्या ठिकाणी जायला वाट नाही आहे त्या ठिकाणी मुरुम घालण्याचा शब्द त्यांनी आम्हाला दिलेला आहे. जिथं जिथं पाणी अडलेलं आहे त्या पाण्याचा निचरा करू असं सांगण्यात आलेलं आहे. ज्या ठिकाणी अतिक्रमण झालेले आहे ती अतिक्रमण तातडीनं काढून त्या त्या भागामधून जे अर्धवट राहिलेले काम किंवा पाण्याचा प्रवाह पुढं करू असा आम्हाला त्यांनी शब्द दिलेला आहे. तर आज या ठिकाणी आम्हाला महापालिकेनं शब्द दिलेला आहे. गेल्या 8-15 दिवस आम्ही याची वाट बघणार आहोत, नाहीतर शामराव नगरच्या सर्व नागरिकांना एकत्रित करून महानगरपालिकेच्या विरोधात आम्हाला मोठं आंदोलन करावं लागेल. भारतीय जनता पार्टी लोकांच्या बरोबर आहे, लोकांची सेवा करती आहे, लोकांच्यासाठी लढती आहे आणि नक्कीच ज्या ज्या काही अडचणी असतील त्याच्यासाठी आमच्या पदाधिकाऱ्यांना इथल्या लोकांनी संपर्क साधावा असं मी या ठिकाणी नमूद करते.